Audio Jungle.
Sangli जिल्ह्यातील इस्लामपूरशहराचे नामांतरण ईश्वरपूर करण्याबाबत केंद्र शासनाकडे शिफारस करणार, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. मुंबई. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर तालुका वाळवा या शहराचे नाव बदलून ईश्वरपूर करण्याची मागणी अनेक वर्षापासून होत आहे. जनभावना लक्षात घेता इस्लामपूर तालुका वाळवा या शहराचे नाव ईश्वरपूर असे करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनास राज्य शासनाच्या शिफारशीसह सादर करण्यात मान्यता देण्यात आली आहे, असे निवेदन संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधान परिषदेत केले. पाटील यांनी निवेदनात म्हटले की गाव किंवा शहर याचे नाव बदलण्याबाबतचा विषय हा केंद्र शासनाच्या अखत्यारीत येत असून या प्रकरणी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वाची पूर्तता होत असल्यामुळे याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनास शिफारशीसह सादर करण्यात येत आहे. केंद्र शासनाची मान्यता मिळाल्यानंतर इस्लामपूर शहराचे नामांतरण ईश्वरपूर असे करण्यात येईल. इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर करावं अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनाकडून गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येत होती. यावर पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारने इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर करण्याबाबतचा प्रस्ताव मंजूर करून घेतला आहे. वारंवार या मागणीसाठी बरीच आंदोलनं, निवेदने देखील देण्यात आली होती. आता महायुती सरकारकडून इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर करण्याचा निर्णय घेण्यात आला. अधिवेशनामध्ये तसा प्रस्ताव देखील मंजूर करण्यात आला असून तो केंद्राकडे पाठवण्यात येणार असल्याबाबत स्पष्ट झालं आहे.